बडनेरा शहरात असलेल्या राज टाऊनशिप येथे अनेक नागरिकांनी कर्ज काढून फ्लॅट विकत घेतले. या टाउनशिपमध्ये अनेक कुटुंब राहत आहे. मात्र अचानक मनपा अधिकाऱ्यांनी टाउनशिपची मोजणी केली असता ते अतिक्रमणित असल्याचे सांगण्यात आल्याने रहिवाशात एकच खळबळ उडाली. अशात रहिवाशांनी अठ्ठावीस ऑगस्टला मनपा कार्यालय गाठून मनपा आयुक्त कलंत्रे यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी नागरिकांनी राणा दाम्पत्य विरोधात आपल्या प्रतिक्रिया स्पष्ट केल्या.
माझं नाव मोसमी वैभव नंदागवळी आहे आणि मी अ, amravati बडनेऱ्यामध्ये जे राज टाऊनशिप आहे तिथे तिथली रहिवासी आहे. माझ्यासोबत सर्व महिला इथे उपस्थित आहे, कारण की आम्ही घाबरलेलो आहे. घाबरलो का आहे तर काल मनपाचे लोक आमच्या राज टाऊनशिपमध्ये आले आणि मोजमाप करायला लागले. का तर ते अतिक्रमणामध्ये आहे. अतिक्रमणामध्ये कसं काय असेल? आता आम्ही जवळजवळ पाच वर्ष झाले तिथे राहतोय. इतक्या दिवसापासून ते बिल्डिंग सुरू बनणं सुरू आहे, आम्ही राहतोय तीन वर्षापासनं. मग ते आताच का तुम्हाला अतिक्रमणामध्ये दिसत आहे? आणि याच्यामध्ये डायरेक्ट आमच्यामध्ये जे डॉक्युमेंट्स आले त्याच्यामध्ये न- राणा साहेबांचं नाव आहे, रवी राणाचं नाव आहे, की त्यांनी असं बोललेलं आहे की हे राज टाऊनशिप अनधिकृत आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्याच्यासाठी घाबरलेलो आहे. आता आम्ही काय करणार? आम्ही लोन घेऊन इथे फ्लॅट घेतलेला आहे. आम्ही छोटे मोठे काम करणारे इथे लोक आहेत आणि आम्ही इथे छोटे छोटे आम्हाला नजर सर आणि मुफद्दर सरांनी एकदम कमी याच्यामध्ये फ्लॅट घेतलेला आहे की गरिबांचं पण घर झालं पाहिजे. आणि आता आमचं घर झाल्यावर जर हे तोडायला आम्हाला अ, जरी तोडलं नसेल तरी ते मोजमाप करायला आले तर आम्हाला ब- भीती वाटणार नाही का? सांगा, तुम्हीच सांगा, आम्ही काय करणार? हे म्हणतात की लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. लाडकी बहिणीचे घरच पाडायला तुम्ही येत आहेत तर मग आता आम्ही कोणा कोणाकडे जाणार? हा, आम्ही मागच्या वर्षी राखीचा प्र- आमच्या टाउनशिपमध्ये प्रत्येक प्रोग्राम होतो, प्रत्येक समाजाचा प्रोग्राम होतो. चौदा एप्रिल होते, ईद होते, गणपती होते, प्रत्येक ह्याच्यात आम्ही हिरहिरीने सहभाग घेतो. आणि मग आता मागच्या वेळेस राखी प्रोग्राम पण केला होता, तर त्या प्र- प्रोग्राममध्ये आमदार रवी राणा साहेब आले होते, मॅडम आल्या होत्या आणि रवी राणा साहेबांना भरपूर लेडीजने राखी बांधली. मग या राखीचा काहीच अर्थ नाही का? तुम्ही सांगा. हा हा प्रश्न आम्ही कोणाला विचारू? हे तुमच्या माध्यमातून अ, मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचलं पाहिजे. जर म- लाडकी बहीण तुम्ही अ, बोलताय, मग आमचे आमच्या ह्या बहिणींचं काय होणार? आमचं घर पाडायला आले तुम्ही. म्हणून आम्ही इथे आयुक्ताला निवेदन द्यायला आलो की जे स काल जे जे लोक आले होते ते कोणाच्या परमिशनमुळे आले? त्यांनी सरळ राणा साहेबांचं लेटर आम्हाला दाखवलेलं आहे, इथून आयुक्तांचं लेटर त्यांनी आम्हाला दाखवलेलं नाही. मग आम्ही काय करणार बोला?